सजेशननुसार आम्ही वागत होतो. आमचं काही आम्ही त्यांना बोलत नव्हतो.
सीआरपी जी देण्यात आली जनरल वॉर्ड मधून जेव्हा हलवलं त्यावेळेस सीआरपी आयसीयू मध्ये दिली का जनरल वॉर्ड मध्ये देत होते?
सीपीआर
जनरल वॉर्डमध्ये त्या लोकांनी हो झाकून आणली आयसीयू मध्ये.
झाकून आणली आणि नंतर आयसीयू मध्ये येऊन सीआरपी देण्याचा प्रयत्न केलेला.
आयसीयू मध्ये त्यांनी ट्रीटमेंट करा हे करायला घेतलं.
म्हणजे ऍक्च्युअल मध्ये बघायला गेलं तर मृत ही जनरल वॉर्ड मध्ये झालेली,
सीपीआर सीपीआर सीपीआर
हो
फक्त आयसीयू मध्ये येऊन हे लोक ढोंग रचत होते असं तुमचं म्हणणं आहे.
हा हो.
आणि तेव्हापासून व्हेंटिलेटरवर ठेवलंय.
तोही तोही कॅमे कॅमेरा तोही व्हिडिओ आलेला आहे.
आणि सगळ्यात महत्वाची मुद्दा म्हणजे यांचा जनरल वॉर्ड मध्ये कॅमेरा नाही आहे, सीसीटीव्ही कॅमेरे.
आणि
जनरल आयसीयू मध्ये फक्त कॅमेरा आहे, जनरल वॉर्ड मध्ये या लोकांचे कॅमेरे नाही, जेणेकरून आपल्याला ऍक्च्युअल मध्ये काय घडलं हे कळणार नाही. आणि हे सांगण्याकरिता यांचा एकही डॉक्टर अजूनपर्यंत व्हिजिट देत नाही. आम्ही पूर्ण दिवस इथं थांबलेलो आहे.
जेव्हापासून कळलेलं आहे की ती मृत घोषित झाली आहे,
आणि तेव्हापासून ते लोक व्हेंटिलेटरवर ठेवलंय.
चला, बाकी
जेव्हापासून कळलंय की ती मृत घोषित झाली आहे ना, तो नितीन डॉक्टर मला दिसलेला आहे, नितीन मोठे, आणि ना ते
अरे यांचे अजून तीन हॉस्पिटल आहेत धारावीला,
दीड वाजले असून अजून व्हेंटिलेटर हटवला
ह्या हॉस्पिटलचे
तिथं पण हेच घडतंय.
नाहीये.
ओनर सुहास देसाई यांच्याशी सुद्धा आमचा कॉन्टॅक्ट झालेला नाहीये.
यांचे अजून दोन हॉस्पिटल आहेत, यांचे अजून दोन हॉस्पिटल आहेत.
सगळे डॉक्टर इथून निघून गेलेले आहेत, सगळे डॉक्टर इथून निघून गेलेले आहेत आणि आम्हाला कोणीच रिस्पॉन्स देत नाहीये व्यवस्थित.
एक धारावीमध्ये साई हॉस्पिटल, एक आयुष हॉस्पिटल, ह्या आणि हे सायन्स लायन्स क्लब, ह्या तिन्ही हॉस्पिटलला डेथ ऑफ रेट आहे तो खूप हाय आहे, कारण इकडचे नेग्लिजियन्स आणि अशिक्षित अशिक्षित म्हणण्यापेक्षा कमी अनुभव असलेले डॉक्टर आणि कमी
म्हणजे या तिन्ही हॉस.
खाली ये, ते आप्पा काय सांगतात, ते काय लेटर बनवायचे ते सगळं करायचं.
अनुभव असलेले नर्सेस, त्याच्यामुळे इकडचा डेथ रेट जो आहे तो खूप हाय आहे.
तू जरा या खाली बोलायला.
कृपया याची दक्षता घ्यावी. चला
चला बाहेर चला. सर आता घ्या याला हे.
चले चल.
मुख्यमंत्र्यांना विनंती करा, आरोग्यमंत्र्यांना विनंती करा.
तो ट्विट ह्याला आहे, ट्विटवर आरोग्यमंत्री आणि डीएफ देवेंद्र फडणवीस दोघांना पण हे करा, ट्विट करा.
चलो. बाकी गर्दी करू नका, जायला जागा ठेवा.
चल.
चला खाली.